Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 12 नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी आहे kalbhairav jayanti. भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या भैरवाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये 8व्या दिवशी झाला होता. दरवर्षी या दिवशी kalbhairav jayanti साजरी केली जाते. कालभैरवांची पूजा केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. तंत्र आणि मंत्र सिद्धीसाठी देखील ते पूजनीय आहेत. ग्रहांच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील कालभैरवांची पूजा केली जाते. कालभैरवांच्या जयंतीनिमित्त उपवास आणि पूजा केल्याने अकाल मृत्यूचं भय नाहीसं होतं. रोग आणि दोष देखील दूर होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी शुक्ल आणि ब्रह्मयोग तयार होत आहेत. या योगांमध्ये कालभैरवांच्या पूजा केल्याने आपल्याला केलेल्या सेवेचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. कालभैरव यांना काशीचा कोतवाल या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रू आणि अडथळे दूर होतात. याशिवाय ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू आणि शनी दोष आहे त्यांच्यासाठी या दिवशी भैरवांची पूजा करणं अतिशय फलदायी मानले जाते. कुत्रा हा कालभैरवाची स्वारी आहे. तसेच कालभैरव हे शैव मंदिराचा द्वारपाल व शक्तिपीठाचा संरक्षक आहे. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ती निष्फळ मानली जाते. शेतकरी पेरणीच्या व कापणीच्या प्रसंगी त्यांची पूजा करतात. त्यामुळे भूतबाधा, सर्पदंश वगैरेचा प्रभाव नष्ट होतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी मंदिरात किंवा घरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून भैरव देवाचे ध्यान करावे. कालभैरवांना नैवेद्य म्हणून जिलेबी, उडीद डाळ वडे आणि नारळ अर्पण करावा. तसेच ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. कालभैरव अष्टक पठण केल्याने भीती दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण चिमूटभर काळे तीळ इथे अर्पण करा. हे तीळ अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हे काळे तीळ आपल्याला कुठे अर्पण करायचे, कोणत्या वेळेत अर्पण करायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम काल भैरवाय नमः लिहायला विसरू नका.
भैरव म्हणजे भीतीचा पराभव करणारा किंवा भय जिंकणारा, म्हणून kalbhairav रूपाची पूजा केल्याने मृत्यूचं भय टळतं, तसेच जीवनातील सर्व संकट देखील दूर होतात. नारद पुराणामध्ये असे म्हटले आहे की कालभैरवांची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या आजारापासून ग्रस्त असेल तर त्या आजारापासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. या दिवशी मोहरीचे तेल, काळे कपडे, तळलेले पदार्थ, तूप, चप्पल, पितळेची भांडी, शूज तसेच यथाशक्तीप्रमाणे गरजूंना दान हे करायचं आहे. असं केल्याने शारीरिक आणि मानसिक समस्या दूर होतात आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर आवर्जून पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत महादेवांची आणि कालभैरवांची पूजाही करून घ्यायची. कालभैरवांना आपल्याला काळे तीळ, काळे उडीद तसेच मोहरीचं तेल हे अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच कालभैरवांना आपल्याला जिलेबी किंवा इमरतीचा नैवेद्यसुद्धा अर्पण करून घ्यायचा आहे. तसेच कालभैरवांसमोर जो दिवा आपण प्रज्वलित करणार त्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचंच तेल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करून झाल्यावर कालभैरवांची आणि महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच या दिवशी आवर्जून आपल्याला काळ्या कुत्र्याला गोड चपातीही खायला द्यायची आहे. मान्यतानुसार या सेवेमुळे आपल्याला केलेल्या उपायाचं, केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. कणिक मळायचा आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि त्यापासून एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. अशा रीतीने आपल्याला 4 दिशेला 4 लांब वाती ह्या टाकायच्या. अर्थात काय तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल हे घालायचे, कारण मोहरीचं तेल आपल्या दुर्भाग्याला सुद्धा सौभाग्यामध्ये बदलू शकतं. आता एक प्लेट घ्या, प्लेटवर हळद आणि कुंकूने स्वास्तिक काढून घ्या. त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा चौमुखी दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आणि देवघरामध्येच आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि त्यानंतर आपल्याला काळ्या तिळांचा हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी तुम्ही सूर्य मावळाच्या अर्धा तास अगोदरची आणि अर्धा तास नंतरची जी वेळ असते त्या वेळेमध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम आहे, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आहे आणि कालभैरवांची पूजा जी आहे ती नेहमी प्रदोष काळामध्येच केली जाते, म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी करायचा. म्हणजे तुम्ही संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून जास्तीत जास्त 9:30 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता आपल्याला काय करायचे, थोडेसे काळे तीळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि जो दिवा आपण चौमुखी दिवा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित केलेला आहे त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे हे काळे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत. प्रत्येक वेळेस तीळ टाकतील जेव्हा आपण ते आपल्याला निरंतर ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता आपल्याला हात जोडून कालभैरवांचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचा आणि आपल्या घरामध्येच उत्तर ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता जर तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल तर हा दिवा तिथेच ठेवला तरीही चालणार आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला तेल एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा. या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या. तसेच या दिव्याखाली जे असणारे तांदूळ, तसेच हा दिवा जो आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हा दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर kalbhairav प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होतच होतं, पण आपल्याला अकाल मृत्यूचं भय देखील राहत नाही. तसेच या दिवशी तुम्ही कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन चंदन आणि गुलाब हे अर्पण करू शकता. तसेच 33 सुगंधी उदबत्त्या पेटवून त्यासुद्धा आपल्याला दाखवून घ्यायच्या आहेत. तसेच 1.25 ग्राम काळे तीळ, 1.25 ग्राम काळे उडीद आणि 11.25 रुपये या 3 वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला 1.25 मीटर काळ्या कपड्यामध्ये बांधायच्या आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली जी आहे तुम्ही एक तर महादेवांच्या मंदिरामध्ये किंवा कालभैरवांच्या मंदिरामध्ये आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून गुपचूप ठेवून द्यायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर मंदिरामध्ये जाताना कालभैरवांना जे आहे जिलेबी आणि इमरतीचा नैवेद्य अर्पण करायला विसरू नका. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत तो आपल्याला आवर्जून kalbhairav jayantiच्या दिवशी करायचे आहेत, कारण ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच मिळते. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.